अरे देवा, अरे बाप ये कला, खरे म्हणून स्वतःला सांगा. सवन सवन बोलतोय म्हणून काय सांगताला त्याका? इथं घराकडे जागा नाही नी जा वाटे. दारू खाऊन पडलो, दारू खाऊन. अरे पण आपणाक जमत नाही तर घेऊ काही किती तुम्हाला बरे खाऊ दारू. कोणी एका मारलेला सोबत रसायला लागला अंगा. कमाल नाही. हा, बरोबर बरोबर बरोबर. आता माझ्या लक्षात येईल. हे जाणलेलं पोरगी कशी असतात, कोणत्या तरी पोराची गळ काढले नसते समजलं ना? तेव्हा गाववाल्यांनी जवळ मरामारीच मारले नाही.
पाणी.
बरं झालं.
पाणी पाणी पाणी.
पाणी पाणी करता. आता जर मी पाणी दिलंय ना तर देव काय म्हणा, माझ्या औषध माका लहानपणापासून चांगलेला असा. त्याका जर भूक लागली ना तर आपल्या पुढ्यात लावून द्यावं.
आई!
ताण लागली तर पाणी द्यावं. वर, उठ, उठ वर. वर उठ. उठ वर. उठ, उठ. धडपडायला नको.
द्रौपदी.
बघ, काय हात हात खडे घालतो.
मी तुझ्याशीच लग्न करणार आहे.
जावई खुईलो. पण चांगले मरत होतो. पण पाणी दिलं. उठायला जमत नाही माझ्या म्हणून. हात धरले, उठ म्हणून सांगलं. उठलं आणि माका त्रास लागलो. आणि लगीन करते म्हणून सांगतो. बरं वाटलं. एका बाई म्हणून चालायचा. माझ्या भावानं जर ऐकलं ना, माका घरात तरी येत नाही वाटतं.
मी मी तर बेशुद्ध पडलो असताना तुम्ही मला मिठी का मारत होता?
काय बोलतो? पण मी माहित होत काय तुला होती काय तुका मिठी मारू? आणि आता तू सांगत होत मी तुझ्याकडे लगीन करतोय, लगीन करतोय, आता माझ्याकडे लगीन करतोय.
तुमच्यावर
आणि माझ्या जर भावानं ऐकलं आणि कोणीतरी माझ्या भावाला जाऊन सांगल्या तर मग घरात तरी हे किती
कुठे गेले?
गेलं म्हणजे तुका ठाऊक नाही. माका सांगले भात कापूक जातो.
आलेच नाही.
कोण तर सोबत.
एकही दिवस नाही तिकडे. पण मी चुकून तुम्हाला पकडलो. मी तुमच्यावर नाही.
तुका ना, तुझे डोळे उघडे होते, मी डोळे
नाही हो. मी जिच्यावर प्रेम केलं ती व्यक्ती वेगळीच आहे.
तुम्ही काय म्हणता? प्रेम केलं?
प्रेम केलं.
तरी माका वाटलेलं तुका बघलंय तेव्हाच मी ओळखलं नाही. कोणावर तरी प्रेम केलंच आणि ते लोकांनी तुका मला बरेच मारले.
मला मारलं हे सत्य आहे.
होय ना?
पण मी जिच्यावर प्रेम केलं ती सुद्धा माझ्यावर प्रेम करत होती. तिचं नाव गृहपती.
कोण पती?
गृहपती. गृहपती.
कसं नाव आहे तुमच्या? काय समजत सुद्धा नाही. आमच्याकडे कशी नाव असतं? शालिनी, मालिनी, नंदा, कुंदा, मंदा, अरे गो, गो, गो.
गृहपती.
कसं काय नाव ठेवलं? काय झालं त्याला ते बोलता?
ती मला सोडून गेली हो.
सोडून गेलाय. अरे कोणत्या नादीक लागतं? सोडून जाणाऱ्याच्या नादीक लागतं.
हो, तिला जबरदस्ती घेऊन गेले आणि तिची परवानगी नसताना सुद्धा तिला पाताळात डांबून ठेवलंय.
पाताळात डांबून ठेवलं मी. पण लग्न केलं मला ठाऊक पाताळात ठेवला कसा?
हो, पाताळात म्हणजे पाताळ भुवनात ठेवलंय, खाली, याच्या खाली.
पाताळ भुवन खाली.
मला ओळखलं नाही? वज्रकाळ नगरीचा राजकर्ता राजा वज्रबाहू.
माझे बाबा आमची राजा.
पीछे हो जा.
मला का वाचविलात? मला मरायचंय.
सही है.
नाटक श्री दीपक सावंत राहणार कुडाळ, दीपक सावंत राहणार कुडाळ वाडोस, वाडोस यांनी माझ्या कलागुणांचा गौरवाने लाख रुपयाचं बक्षीस दिलंय. या बक्षिसाचा आदरानं स्वीकार.
हाँ, नमस्ते.
तुम्ही ओळखले नाही.
डान्स करो.
बोलत गेले. आम्ही तुमका बघलेलो तेव्हा तुम्ही कशी दिसत होता आणि आज बघतोय तुमका तुम्ही कोणी तुमका मारून मारून माझ्या राजाचो मारुती तयार करतोय.
मला मरायचंय, मला नाही जगायचं. मी जर माझ्या गृहपतीचं संरक्षण करू शकलो नाही तर काय उपयोग मला जगून?
राजानो, आता बोला नको. तुम्ही आमचे राजा आहात. आतापर्यंत आमच्यावर संकट यायची जबाबदारी तुम्ही लावला. आज तुमच्यावर संकट इला ना, मी लावतो. मी तरी त्याला.
काय?
हा.
काय करणार तुम्ही?
त्या पोर खंय गेला त्याका शोधून काढीन मी.
काय? तुम्ही शोधून काढणार? कसं शक्य आहे?
हा, माझी आव सांगा ना.
काय?
माझी आव सांगा. तुमका सांगला काय सगळं बरोबर करतो.
हो, काय बोलता तुम्ही? माझं प्रेम मला मिळालं नाही म्हणून मी तुमच्या आईबरोबर लग्न करू की का? मला नाही जमणार.
माझ्या बाबा बोलतो ते ऐकत तर माझ्या तोंडात तुमचा.
तुम्हीच सांगता माझी आई आहे म्हणून.
अरे माझी आई आऊच नाही गेली स्वर्गात, आता तेवढा करू खंय जातलो? कसली आहे न्हू?
मग?
अरे, माझी देवी भगवती.
आई भगवती देवी, हिची तुम्ही भक्ती करता?
हा. सांगला ना, अंकाची खरोखर बात आहे.
पण तुम्हाला खात्री आहे, तुम्हाला विश्वास आहे, मला तिथपर्यंत घेऊन चला.
हा, घेऊन जा.